फटाके बंद करा, फटाके. फटाक्यांवरती पाणी सोडा म्हणजे आवाज माझा जाईल. टेंट मिळाला नाही याची मलाही जाणीव आहे, त्याच्यामुळे आपण सगळेजण सावलीमध्ये बसलात तर अधिक चांगलं आहे.
आपण सर्वांनी
कळली, काल संध्याकाळी परवानगी दिली आणि त्याच्यामुळे ना उस्मानाबाद ना सोलापूरला छत टाकता आला अशी असणारी परिस्थिती आहे. उमेदवाराच्या वतीने मी आपल्या सगळ्यांच्या असताना या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. जिल्हे या ठिकाणी अनिल जाधव, प्रवीण रणबागुल, जिल्ह्याचे अध्यक्ष बी डी शिंदे, महिला अध्यक्ष अनुराधाताई लोखंडे आणि उपस्थित सर्व जिल्हा कमिटी बंधूंनो आणि भगिनींनो, इलेक्शन ही जे आहे मुद्दामून मे महिन्यामध्ये घेतल्या जाते. ऊन आहे, सभा होणार नाही आणि लोकजागृती होणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. शेतात राबणारा माणूस हा शेतामध्ये राबतो तेव्हा तो उन्हातच राबतो आणि सभेला येतो सुद्धा त्यावेळेस तो उन्हातच राबतो अशी असणारी परिस्थिती आहे. मी आपल्याशी फक्त एक पाच दहा मिनिटच या ठिकाणी बोलणार आहे. घराणेशाहीची सत्ता आपण या ठिकाणी पाहिली. तुम्ही भारतीय जनता पक्षाला मतदान द्या किंवा उरलेल्या उमेदवाराला मतदान द्या, सत्ता कोणाकडे जाणार? सत्ता कोणाकडे जाणार? घराणेशाहीकडे. ही आता महाराष्ट्रामधली व्यथा झाली असं मी त्या ठिकाणी म्हणतो. महाराष्ट्राचा विकास होत नाही याचं कारण की सत्ता ही कुटुंबामध्ये आहे. आपण काम केलं काही न केलं काही, राजकीय पक्ष आपण असताना ताब्यात घेतले. काँग्रेसही ताब्यात आहे, भारतीय जनता पक्षही ताब्यात आहे आणि शिवसेना सुद्धा ताब्यात.
त्याच्यामुळे आपल्याला उमेदवारी मिळेल आणि उमेदवारी मिळाली उमेदवारी मिळाली की कोणतरी आपल्याच कुटुंबातून जिंकून येईल. पाच वर्ष मिळून खायचं अशी असणारी परिस्थिती आहे. लोकांना पाणी मिळालं काय आणि ना मिळालं काय अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, उस्मानाबाद हा जसं म्हटला तर एक दुष्काळी जिल्हा, पावसाचा असणारा अवर्षणचा असणारा जिल्हा असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. वस्तुस्थिती आहे, नाकारण्याचं नाकारण्यात काहीच नाही आहे. पण उजनीचं पाणी येईल असं मी गेले दहा वर्ष आहे आणि आपण बघत असाल की उजनीचं पाणी हे खाली बिजापूरला जातं, बिजापूरवरून खाली जातं, खालून त्याच्या खाली जातं, आंध्रामध्ये जातं. आणि आपल्या लक्षात येतं की पावसाळ्याच्या कालावधीमध्ये मग ती कृष्णा असेल, कृष्णा नदी जी सातारा सांगलीकडून जाते किंवा ही भीमा असेल, या खाली जाऊन एकत्र होतात, संगम आहे त्यांचा. खालची धरणातलं पाणी फुल झालं म्हणून इथलं धरण सोडायचं. आणि आपण बघत असाल की आता सांगली शहरामधलं म्हणजे कृष्णेचा असणारा जो फुगवटा आहे तो पूर्णपणे सांगली शहर बुडवतो अशी असणारी परिस्थिती आहे. एक चांगला उमेदवार आपण जर निवडून दिला तर कदाचित हा जो फुगवट्याचं जे पाणी आहे, पावसाळ्यातल्या पुराचं जे पाणी आहे, फुगवट्याचं जे पाणी आहे, हे पाणी दुष्काळी भागामध्ये वळवता येतं. तेलंगणा सुद्धा असंच उस्मानाबाद सारखं आहे, नवीन काहीच नाही. पण तिथल्या असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी टीएमसी किती आहे हे त्यांनी काढलं. टीएमसी म्हणजे पाण्याचा साठा किती होऊ शकतो आणि हा पाण्याचा साठा मग दुष्काळी भागाकडे कशा रीतीने वळवता येतो याचा त्यांनी आराखडा त्या ठिकाणी दिला. आणि जो कामगार तेलंगणातून बाहेर जात होता तेलंगणातून बाहेर जात होता आज असणारा तेलंगणातून कामगार बाहेर जात नाही तर उलट एकोणीस लाख बाहेरचा कामगार हा तेलंगणामध्ये आला अशी असते.
ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे, नाही असं नाही. त्या सगळ्याच नद्यांचा उगम हा मध्य प्रदेश महाराष्ट्रामधला आहे आणि फुगवटा तो येतो शेवटी तो महाराष्ट्रामध्ये येतो, अशी असणारी परिस्थिती आहे. पण हे जे कुटुंबशाहीचं जे सरकार आहे त्यांना त्यांना असं वाटतं की आपण राजकीय पक्ष हातात घेतले, लोकांचे प्रश्न सोडवले न सोडवले तरी चालतील आणि म्हणून सुटले तर सुटले, नाही सुटले तर नाही सुटले. इलेक्शन आलं पाच वर्षानंतर कोणाला नाही कोणाला तरी मतदान देतील, एक तर ह्याला देतील किंवा आपल्याला देतील, सत्ता आपल्या घरातच राहील अशी असणारी परिस्थिती आहे. अनेक जण आम्हाला म्हणतात की तुम्ही असताना युतीमध्ये, अरे मी पहिल्यांदा म्हटलं अरे पंधरा जागा आपण ओबीसीला देऊ, त्याच्यातला असणारा दुसऱ्या जागा ज्या आहेत घराणेशाहीतल्या उमेदवाराला द्यायचं नाही. सत्तेचं सार्वत्रिकरण झालं पाहिजे, उमेदवारीचं सार्वत्रिकरण झालं पाहिजे आणि उमेदवारीचं सार्वत्रिकरण झालं, आपण एक लक्षात घ्या की मग घराणेशाही म्हणून त्याला मतदान मागावं लागत नाही, तर मी काम काय केलं आणि काय करणार याच्यावरती त्याला असणारं मत मागावं लागतं आणि मग इथला असणारा बेरोजगारीचा प्रश्न सुटू शकतो, हे आपण लक्षात घ्या. मग हा बेरोजगारीचा प्रश्न सुटू शकतो, हाताला काम त्या ठिकाणी मिळू शकतं. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की उद्धव सेनेला मत म्हणजे बीजेपीला मत, कारण त्या आघाडीमध्ये आम्ही असताना बसताना विचारलं होतं की आपण सेक्युलर मतात सेक्युलर मताच्या जोरावरती आपण जिंकून येणार आणि सेक्युलर मताच्या जोरावरती आपण जिंकून येणार असाल तर मग आपण असताना ह्या मतदाराला आश्वासन दिलं पाहिजे की आम्ही जोपर्यंत आपल्या मतावरती निवडून आलेलो आहोत तोपर्यंत आम्ही असताना भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही. लिहून द्यायला कोण तयार नव्हतं, तर या ठिकाणी शिवसेनाच लिहून द्यायला तयार नव्हते. असं कोण लिहून देतं का? तर म्हटलं असं कोण लिहून देत नाही, फक्त शब्द द्यायचा आहे की आम्ही असताना सेक्युलर मतावरती निवडून आलो म्हणून आम्ही सेक्युलर राहू आणि पाच वर्ष भारतीय जनता पक्षाबरोबर कुठलाही घरोबा करणार नाही, हा त्याच्यातला असणारा भाग आहे. माझा इथल्या असणाऱ्या मुस्लिम समाजाला आव्हान आहे, मुस्लिम समाजाला असणारं आव्हान आहे, या ठिकाणी औरंगजेबच्या असणारं स्टेटस ठेवल्यानंतर इथल्या मुस्लिम पोरांवरती केसेस झाल्या होत्या की नाही तो झाल्या?
आणि आज ते सोडवण्यासाठी इथे असणारं काँग्रेसवाले आले, उद्धव ठाकरेवाले आले की वंचित बहुजन आघाडी तुम्हाला सोडवण्यासाठी आली आणि परिस्थिती भांडण्यासाठी आली. मियाँ भाई, इतना याद रखो, जिस धर्म का आप पालन करते हो उसका पहला वसूल है कि जो जुल्म है, जिस पर अत्याचार हो रहा है, उसको मदद करना यह आपकी पहली मुसलमान होते से एक जिम्मेदारी है. जो हम लोग ने आप पे जिम्मेदार जुल्म हो रहा था, अपनी जिम्मेदारी हम लोग ने अदा की. आज मैं मुस्लिम मुस्लिम समाज से पूछना चाहता हूं कि जो उम्मीदवार है ये भी वंचित है, इनका समाज भी वंचित है और इनका समाज वंचित होने की वजह से क्या इन पर अन्याय हुआ है नहीं हुआ? अगर अन्याय हुआ है तो एक मुसलमान के नाते आपको इनके बगल में रहते हुए इनको पूरा साथ देना ये जरूरी है, ऐसा मैं मान के चलता हूं. आणि म्हणून मित्रो, आपण ठोसपणे सांगितलं पाहिजे की माझं मत आंधळकरांनाच आहे. चौकामध्ये सांगितलं पाहिजे, जाहीर याच्यामध्ये सांगितलं पाहिजे. आज असताना आपण बघत असाल की शिवसेनेवाले मोदींवरती अजिबात टीका करत नाही, का का त्यांना माहिती आहे टीका केली तर आपले जाण्याचे रस्ते बंद होतील, पुन्हा परत जायचं आहे, परत जायचं आहे म्हणून टीका करायचं नाही. आपण जसं चुलीवरती भात ठेवला, हात घालून बघत नाही की तो शिजलाय म्हणून, एखादा दुसरा दाणा घेतो आणि त्याच्यावरनं आपण ठरवतो की हा शिजलाय की न शिजलाय. तशाच रीतीने कोण कोणावरती टीका करते याच्यावरनं आपण ओळखलं पाहिजे की कोणाचा डोळा कोणाकडे आहे. ज्या अर्थी असणारा उद्धव ठाकरे सेना ही असताना मोदींवरती टीका नाही, त्यांची असणारी टीका जी आहे एकनाथ शिंदेवरती टीका आहे, खोक्यांवरती असणारी टीका आहे. परंतु या देशाला मोदीचं सरकार आणि अर्थाने शिवसेनेचं सरकार आज खाईत घालायला निघालेलं आहे, त्याच्याबद्दल बोलत नाही. दोन हजार चौदा मध्ये दोन हजार चौदा मध्ये या देशाचं कर्ज शंभरातलं सव्वीस रुपये होतं. मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेस या देशावरचं कर्ज सव्वीस रुपये होतं आणि आता ज्यावेळेस मोदी हे सरकार ठेवायला निघालेले आहे त्यावेळेस शंभरातलं चौऱ्याऐंशी रुपये हे कर्ज झाले, अशी असणारी परिस्थिती आहे.
म्हणजे यांनी बुडवण्याचं कामकाज केलेलं आहे. एखाद्याचा पगार दहा हजाराचा असेल, बँकेत गेला तर त्याला लोन किती मिळतं? सात टक्के लोन मिळतं, सहा हजार लोन मिळतं, चार हजारामध्ये तो कसा बसा आपलं घर चालवू शकतो. पण दोन चार हप्ते त्यांनी दिले नाही तर सहा हजाराचा हप्ता आठ हजार झाला, त्याच्याकडे शिल्लक किती राहतात? शिल्लक किती राहतात? दोन हजार. दोन हजार घर चालू शकतो का? जो घरातला व्यवहार तो देशातला व्यवहार. घर आणि देश फार वेगळं नाही, घर आणि देश काय वेगळं नाही. जो घरातला नियम तो देशाला नियम. आता असताना शंभर रुपयातले चौऱ्याऐंशी रुपये हे असताना कर्ज फेडायला जाणार असतील तर उरलेल्या ह्याच्यामध्ये देश चालू शकतो का? आणि म्हणून नरेंद्र मोदी ही दारुड्यासारखी वृत्ती घेऊन चाललेली आहे. दारुड्या काय करतो? दारू पिण्यासाठी भांडी विकतो, बायकोचं मंगलसूत्र विकतो, पोराचे दागदागिने विकतो आणि आपली दारूची हौस तो भिजवतो. मोदी सुद्धा तेच करतोय. एअर इंडिया विकली की ना विकली, प्रॉफिट मध्ये चालणारी विकली. का विकली? तर पैसे नाही देश चालवायला. आता काय म्हणतोय की ऑइल कंपन्या मी विकायला काढतो. सरकारचा हस्तक्षेप कमी असला पाहिजे, सरकारचा हस्तक्षेप कमी असला पाहिजे. मी आपल्याला असं विचारतो की आपल्या बाप दाद्याचं असणारं जे काही सोनं आहे, ठेवा आहे, तो आपण विकतो का? का नाही विकत? एकतर अस्मिता जोडलेली आहे आणि दुसरं वाईट काळामध्ये हे एक शाश्वत आहे म्हणून आपण ते जपून ठेवतो. तशा रीतीने हे सुद्धा नवरत्न या देशामधली जी आहेत ती या देशाची संपत्ती आहे. ही संपत्ती जोपर्यंत शासनाची आहे तोपर्यंत कुठलाही सावकार आपल्याला डोळा दाखवणार नाही, कुठलाही सावकार आपल्याला डोळा दाखवणार नाही. पण ही संपत्ती नसेल तर सावकार काय करतो? सावकार काय करतो? जमीन लिहून घे, घर लिहून घे, अमुक लिहून घे आणि आपल्याला कंगाल करतो. अशी असणारी परिस्थिती आहे. मोदीला पुन्हा मतदान दिलं आणि हे सगळेजण मुख गिळून बसलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. टीका करण्याची यांची ऐपत नाही, ताकद नाही. त्यांना त्यांना माहिती आहे, आपण टीका केली तर उलटा वारा आपल्याकडेच वाळेल आणि आपण कुठे राहू आणि कुठे राहणार नाही याची त्यांना काळजी पडलेली आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की सात तारखेला मतदान आहे, पाच नंबरवरचा असणारा बटन आहे, भाऊसाहेब आंबेडकर यांची असणारी निशाणी, यांची निशाणी, यांची निशाणी, या प्रेशर कुकरचं बटन दाबून आपण यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपले सगळ्यांचे रजा घेतो.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.